Shivsena Thackeray गटाचे हिंगोली लोकसभा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा आज हिंगोली विधानसभा दौरा सुरू आहे आणि सर्कलमध्ये ते भेटीगाठी देतात, कार्यकर्त्यांशी गप्पा मारतात, चर्चा करतात. दादा, कसा प्रतिसाद आहे हिंगोली विधानसभा?
चांगला प्रतिसाद आहे, व्यवस्थित आहे, अडचण नाही काय.
बरं, आज नितीन गडकरींची सभा होती रामलीला मैदानावर, खुर्च्या रिकाम्या त्या पाहायला मिळाल्या.
असंच असणार आहे आता, लोकांचा मूड झालेला आहे, मूड झालेला आहे लोकांचा. बोला.
अजून हिंगोली लोकसभेमध्ये कशा पद्धतीने यावेळेस सामोरे जाणार आहात सगळ्या मुद्द्याला एकंदरीत?
काही नाही, मी सांगितलं ना, मूड झाला आहे लोकांचा, त्याच्यामुळे आता काय सामोरं जायचं काय, त्यांच्याकडे एकही अशी गोष्ट नाही आहे जे की जनतेला पटवून देशाल की बाबा आम्ही चांगले आता राज्य करू शकतो. नाही, आता मूड नाही आहे.
एकतर्फी निवडणूक होईल?
बिलकुल होणार, एकतर्फीच आहे. सध्या तरी आम्हाला स्पर्धक नाही आहे.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते नागेश पाटील आष्टीकर आणि त्यांनी सांगितले की सध्या तरी आम्हाला स्पर्धक नाही आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.